नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. सगळ्यांचे गणपती बसले का? गौरायांची काय काय तयारी चालू झाली आहे हे मला जरूर सांगा. मला माहीत आहे सगळ्यांच्या मागं धावपळ आहे, कुणालाही व्हिडिओ बघायला वेळ होणार नाही किंवा बाकी काही करायला वेळ होणार नाही, तरीसुद्धा आपल्या चॅनलवर जे काही गणपतीचे उपाय सांगितले आहेत ते जरूर करा आणि त्याचा लाभ मिळवा. आज मी तुमच्यापाशी एकदम वेगळं घेऊन आले की मी माझ्या गौरी गणपतीसाठी काय खरेदी केली आहे. खरेदी करणं आणि खरेदीला जाणं हेच आता काही जमत नाही, फक्त आयुष्यामध्ये तुमच्यासाठी जी खरेदी करते तेवढीच चालू आहे. पण यावर्षी गौरीचं सगळं बदलायचं ठरवलं आणि नवीन पुण्यामध्ये जे खळ पडलेले छोटीशी छोटीशी खळ पडलेले जे गौरीचे मुखवटे होते ते मला खूप आवडले, म्हणून मी ते मुखवटे पण घेऊन आलेली आहे आणि गौरीसाठी साच पण घेऊन आली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे ते म्हणजे आपल्याला गौरीसाठी साडी. तर मी साडी आणली आहे कोल्हापूरवरनं, ही आपल्याला द्वारकादास श्यामकुमार यांचं जे वस्त्रवैभव आहे त्यांच्याकडनं ही नारायणपेठ पैठणी. तर बघा, इतकी एक साडी गौरीला ही आणलेली आहे आणि दुसऱ्या गौरीला दुसरी साडी आणलेली आहे चिंतामणी. जांभळी आणि चिंतामणी किंवा फिरोजाच म्हणत असते मी ह्याला कलरला. तर हे या प्रकारे मस्तपैकी साडी दोन्ही गौरायांना आणलेली आहे. ही झाली माझी पहिली शॉपिंग की साड्या गौरायांच्या. त्याच्यानंतर यंदा मी मुखवटे बदलले आहेत गौरीचे, ते तुम्हाला दाखवते की मागच्या वेळी थोडेसे आता दर 3-4, 4-5 वर्ष झाले की मुखवटे 3 वर्षानंतर मी बदलत असते. पहिले विसर्जन करते, अख्खी बॉडी आहे त्यामुळे सगळं नाही बदलू शकत, पण मुखवटे मी बदलत असते. तर हे बघा, इतकी सुंदर गौरी आहे ही की दिसली, खूप सुंदर गौरी ही आहे. आणि वर तिच्या कानात घालता येतंय, नाकात घालता येतंय म्हटल्यावर तर मला प्रचंड आनंद झाला की मी तिला आता किती सजवीन आणि किती नाही. वर तिच्या डोळ्यावर पापण्यासुद्धा लावायला येत आहेत, तर हे सुद्धा मी त्याच्याबरोबर घेऊन आलेली आहे. त्याचप्रमाणे तोडे, आपण मध्ये हिरव्या बांगड्या घालून दोन कडेला तोडे घालू शकतो, असे छान छान तोडे पण मी माझ्या गौरायांना आणले आहेत की असं करून आपण डायरेक्ट त्यांच्या साच्याच्या हातामध्ये हे घालू शकतो. तर असे दोघींना पण तोडे आणलेले आहेत, बांगड्या तोडे झाले. नथ आपल्याकडे होती, पण काय करतात आपण ज्यावेळी नवीन गौरी घेतो, सगळ्यांनी लक्षात ठेवा अजून घ्यायच्या असतील तर आपल्याला ते सांगतात हा नथ बसती, होल व्यवस्थित आहे, पण मी इतक्या वेळा हे झालेलं आहे की ते होल वगैरे काही व्यवस्थित नसतं आणि घरी गेल्यावर आपण ते दाटून घालायला जातो आणि गौरीच्या नाकाला तडा जातो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्रास होतो.
नमस्कार.
म्हणून मी तिथंच दाखवून या नथी या आपल्याकडे पण आहेत, पण आपल्याकडे एवढ्या स्वस्त आहेत आणि तिथं किती नथी महाग आहेत हे मला आज कळलं. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल पण मला नव्हतं माहिती की नथी एवढ्या महाग लोकं विकू शकतात ते. तर या नथी गौरीसाठी आणलेल्या आहेत. या व्यवस्थित मी तिथं नाकात घातल्या त्यांच्या आणि मगच गौरी घेतल्या, त्यामुळे आता काही तडा जायचा वगैरे शक्यता नाही. तर बांगड्या झाल्या, नथ झाली, तर आता गौरीला कानात घालायला घेतले आहेत मी झुबे मस्तपैकी. आज यावर्षी मला पहिल्यांदा अशा गौरी मिळालेल्या आहेत की ज्यांच्या कानांमध्ये सुद्धा आपल्याला घालता येतं. तर जसे मला आवडतात तसेच माझ्या गौरायांना पण. तर हे झुबे गौरायांसाठी मी दोघींसाठी 2 घेतलेले आहेत. त्याचबरोबर अजून गौरीचे बरेच दागिने आपल्याकडे आहेत, पण माझ्या गौरीचे जवळजवळ 4 सेट आहेत. प्रत्येक वर्षी मी तेच त्यांना घालत नाही, आपल्यासारखंच त्यांना पण कंटाळा येतो तेच तेच घालून, त्याच्यामुळे ते नाही घालत. तर दरवर्षी 2-3 वर्षांना असं आणून मी 4-5 सेट माझ्याकडे साठलेले आहेत. तर यावर्षी जे आहे ते मी तुम्हाला दाखवते. यंदा नवीन मुखवटे आहेत म्हणून ही मोठी ठुशी जी आपल्यापेक्षा देवांनाच खूप छान दिसते अशी ही मोठी ठुशी मी गौरीला आणलेली आहे. तर बघा, किमती काय मी सांगत बसत नाही किंवा मला आता आठवत पण नाही आहेत, घेतल्या घेऊन झाले आता 8 दिवस, त्याच्यामुळं किमती पण नाही आठवत आहेत. तर या ठुशा सगळ्यात वरती घालायला मी त्यांना घेतल्या आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या सौभाग्याचं लेणं आहे मणिमंगळसूत्र, तर ते तर जास्त काळे मणी असणारच मंगळसूत्र देवीला पण छान दिसतं आणि मला पण आवडत असतं. तर हे आहे जास्त काळे मणी असणारं हे मंगळसूत्र. तर गौरीच्या अंगावर हे खूप सुबक आणि सुंदर दिसणार आहे. तर दोघींनाही अशीच मंगळसूत्र घेतलेत, कारण बाकीचे दागिने जर आपण त्यांना असे सोन्याचे सगळे घातले अशी ठुशी वगैरे वरती, तर हे त्याच्यातनं उठून दिसावं म्हणून याच्यामध्ये काळे क्रिस्टल असतात. तर या प्रकारचं घेतलेलं आहे मी गौरीला दोघींचे 2 मंगळसूत्र. घरात त्यांचे लक्ष्मी हार वगैरे आहेत, पण असं खूप नाही मी घालत दरवर्षी, जेवढं शोभेल अंगावर तेवढंच घालत असते. आता ठुशी आणि मंगळसूत्र ह्याच्यामध्ये काय घालायचं की मग ते आपल्याला छान दिसावं, किंवा देवीला तर काय सगळंच गौरीला जे घालेल ते छान दिसतच असतं. तर त्यासाठी घेतला आहे हा हार. राणी हार पण होतो हा आणि सगळंच होतंय बघा. राणी हार पण त्याच्यातच येतो, कोल्हापुरी साज पण त्यातच येतो. आणि वर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 हे जोंधळे मणी किंवा अष्टपैलू मणी काय बघा, या प्रकारे गौरीला हे दिसणार आहे मस्तपैकी. गौरी झाल्यावर मी एकदा तरी घालणार आहे. हे बघा, एवढं सुंदर असं दोघींना दोन सेट घेतलेले आहेत, त्यामुळं गौरायांची खूप खूप मस्तपैकी तयारी त्यांची झालेली आहे. तर एवढ्या दागिन्यातच गौरी खुलून दिसती, हे पण तेच आहे, तिच्यासारखं सेम हिला पण घेतलेलं आहे. साड्या पण दाखवल्या तुम्हाला आणि मुखवटे पण दाखवले. तुम्हाला काय काय आवडलं ह्याच्यापैकी ते मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. आणि छोटासा हा व्हिडिओ, मोबाईलला खूप प्रॉब्लेम आहे, मला कळतंय की तुम्हाला तिथं हे पण होईना, पण तरीसुद्धा छान छान कमेंट करा. अशा गौरी कुणाला घ्यायच्या असतील तर घ्या. नाक टोचून ह्याच्यातनं एकच शिका माझ्याकडनं की तिथं नाक टोचून भले आपल्याला आत्ता 20-25 रुपये किंवा 50 रुपये जास्त जातील, पण घरी आल्यावर जे नुकसान होतं ना आपलं, ते आपण सांगू शकत नाही. तर या गौरीचे कान पण टोचलेले आहे, त्याच्यात तिला झुमके पण घालता येतात आणि नथ पण मी घालून बघून घेऊन आलेली आहे. तर काही खरेदी नवीन करत असाल गौरीची तर ही गोष्ट नक्कीच बघा. बघा कशी इकडं तिकडं बघते. ही गोष्ट नक्कीच बघा की तिचं नाक व्यवस्थित टोचलेलं आहे का. तर चला, गौरायांची ही खरेदी माझी कशी वाटली तुम्हाला याच्यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओवर. तोपर्यंत टाटा बाय बाय. हो, ही स्क्रीन.